मित्रांनो, ABS Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण गौरी गणपती उत्सवानिमित्त रेशन कार्ड धारकांना मोफत राशन मिळणार आहे, त्यामध्ये काय काय वस्तू मिळणार आहेत आणि ते कोण कोण पात्र राहणार आहेत ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि एक व्हिडिओला लाईक नक्कीच करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पाहूया काय काय वस्तू आणि काय काय नियम आहेत ते सर्व जाणून घेऊया. गणेश उत्सवामध्ये रेशन कार्ड धारकांना मिळणार आनंदाचा शिधा. तर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्यातील पात्र शिधापत्रिका धारकांना गणेश उत्सव व गौरी गणेश उत्सवानिमित्त आनंदाचा शिधा वाटप करण्यात अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने परवानगी दिलेली आहे. तर महाराष्ट्र राज्य सरकारकडून काही विशिष्ट कार्यक्रमाचे औचित्य साधून राज्यातील पात्र लाभार्थी आनंदाचा शिधा वाटप केला जाणार आहे. तर उदाहरणार्थ दिवाळी, गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, गौरी गणेश उत्सव, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती, श्रीराम प्रतिष्ठान सोहळा यांच्या धर्तीवर राज्य सरकारकडून 2024 मधील गौरी गणेश उत्सव या सणाला पात्र शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा वाटप करण्यात येणार आहे. तर योजनेचे नाव आहे आनंदाचा शिधा. तर कोणामार्फत राबविला जाणार आहे? तर महाराष्ट्र शासन नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांच्या मार्फत ही योजना राबविली जाणार आहे. तर लाभार्थी महाराष्ट्रातील पात्र शिधापत्रिका धारक असावा. तर योजनेचे नाव आहे आनंदाचा शिधा. कोणते घटक यामध्ये मिळणार आहेत आपण जाणून घेऊया. तर 1 किलो साखर, 1 किलो रवा, 1 किलो चणा डाळ, 1 किलो साखर, 1 लिटर सोयाबीन तेल एवढे घटक या योजनेमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तर पुढील कोणकोणत्या कोणाकोणाला ही आनंदाचा शिधा योजना मिळणार आहे? तर अंत्योदय अन्न योजनेमधील लाभार्थी असणे गरजेचे आहे आणि पुढील प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक असणेही गरजेचे आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभागातील सर्व जिल्हे हे असणार आहेत आणि नागपूर विभागातील हे सर्व जिल्हे असणार आहेत आणि 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केसरी रेशन कार्ड धारक यांना सुद्धा ही योजना लागू होणार आहे. तर आनंदाचा शिधामध्ये कोणत्या वस्तू मिळणार आहेत आपण हे जाणून घेऊया. तर 1 किलो रवा, 1 किलो चणा डाळ, 1 किलो साखर आणि 1 लिटर सोयाबीन तेल हे या शिधापत्रिका धारकांना मिळणार आहे.
तर आनंदाचा शिधा वाटपची कालावधी आहे दिनांक 15 ऑगस्ट 2024 ते 15 सप्टेंबर 2024, एक महिन्याच्या कालावधीत ही योजना राबविली जाणार आहे आणि सिद्धपत्रिका वाटप होणार आहे. तर आनंदाचा शिधा वाटपाची किंमत आहे संपूर्ण आनंदाचा शिधा वाटप करताना लाभार्थी यांना 100 रुपये सवलतीच्या दरात प्रतिसंच देणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही अशा प्रकारे संपूर्ण माहिती दिलेली आहे.